हे धरा.
सगळ्यांना आम्हाला सोमवारी पण सगळ्यांना.
अगं बाई, रांगोळी
2 दिवस आहेत अजून.
आली वाल्या. ते दिसतंय गं बोलायचं. लय उशीर केला गं माझ्या जेवायला.
तू उशीर केला जेवायला चिकलीत म्हणून आर एक तास लावला.
पाऊस कसला?
पावसामुळे थांबली.
हा. तर चला, फायनली झालेलं आहे आपलं ताट तयार. तर राख्या, मिठाई वगैरे घेतलेलं आहे सगळं आणि राख्याला सुरुवात करायची आहे ती म्हणजे आपल्या मोठ्या दादापासनं. तर पहिल्यात सगळ्यात अगोदर स्वामींना बांधून घेतली, गणपती बाप्पांना बांधून घेतलेली आहे आणि आता बांधत आहे जो माझा मोठा भाऊ आहे त्याला राखी बांधत आहे, कारण तो थोडासा कॅमेरा शाय असल्यामुळं ते काही समोर येत नाही आहे, तर त्यामुळं अगदी थोडंसं दाखवलेलं आहे. आणि जो बारका आहे तो त्याचं काही नाही, त्याला समोर घ्या, काही करा, त्याचं काही हे नाही आहे. आणि तो म्हणतो ना, एक थोडासा शर्मिला असतो आणि एक खूप हे असतो, तर तसंच आहे. हा बारका आहे. बारका म्हणजे सगळे माझ्यापेक्षा छोटेच आहेत, मी मोठी आहे सगळ्यामध्ये, म्हणजे भाऊ बहीण आहेत ते सगळे लहान आहेत आणि मीच मोठी आहे. त्यामुळं <laughs> आणि हे बघा कसा बसलेला आहे. आणि ह्याचं चाललं होतं की मी तुला पैसे अजिबात देणार नाही आहे, हा प्रॉब्लेम चालला होता. म्हणजे मी त्याला बोलले की तू मला पैसे नको देऊ, साडी नको देऊ, काही नको देऊ आणि गिफ्ट काही वगैरे म्हणजे त्यानं आणलं होतं, पण ते म्हणतो ना एका प्रकारचा त्रास देणं. तर मला बोलतो बरं, म्हणलं बाबा मी तुझ्या पैशासाठी किंवा कशासाठी तुला राखी बांधत नाही आहे, तू मला अजिबात काही देऊ नको, फक्त राखी बांधून घे. तर तोच त्याचा प्रकार चालला होता. आणि म्हणतो ना हसी मजाक इतकं इतकं भारी वाटत होतं ना खरंच, कारण खूप दिवसाच्या नंतर, म्हणजे खूप काही जास्त असे जास्त झाले नव्हते, पण 2-3 महिन्याच्या नंतर भेटत आहे मी यांना सगळ्यांना, तर भारी वाटतं. कारण कृष्णा आहे आणि सगळेच आहेत, तर हेच ते दिवस असतात आपल्या आठवणीमध्ये राहतात. आणि असं नात्याला उजाळा द्यायचा म्हणलं ना तर असे काहीतरी सण खरंच वाटतं आपल्याला, पण सण खूप चांगले असतात. नाहीतर आपण आहे भाऊ बहीण भाऊ आहे हे सगळ्यांना माहीत असतं, पण कधीच असं नात्याला म्हणतो ना नवीन उजाळा देत नाही किंवा काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करत नाही. तर त्यामुळं रक्षाबंधन म्हणा, म्हणजे जे काय कुठले सण असतील, दिवाळी म्हणा, प्रत्येक नात्याला एक नवीन गोडी निर्माण होते, एक नवीन आवड निर्माण होते. तर हे पाहू शकता, आधी 1000 रुपये दिले, आधी 50 दिले, 50 मधले परत वापस घेतले आणि नंतर 1000 रुपये दिले. म्हणलं मला नको आहे, मग मी त्याला परत वापस देत होते की मला नको आहे, म्हणलं चल तुलाच राहू दे, माझ्याकडनं तुलाच काहीतरी गिफ्ट घे. आणि काय होतं ना साड्यांचं, त्याला जसं साड्यांचं समजत नाही आहे, म्हणजे कशी घ्यायची काय घ्यायची, आणि त्यांना घ्यायच्या नाहीत, म्हणजे कपडे वगैरे घ्यायचे नाहीत. आमची आजी वारलेली आहे, तर त्यामुळं रक्षाबंधन खरं तर साजरं करायचंच नव्हतं, पण मीच विचार केला की म्हणलं जाऊ द्या, आजीला जाऊन 6-7 महिने झालेला आहे, त्यांना नाही साजरं करायचं, पण आम्ही बहिणी आहे, आम्ही करू शकतो. मग त्यामुळं मी विचार केला आणि गेली तिकडं. तर त्यामुळं त्यांनी म्हणजे साड्या वगैरे काही घेतल्या नाहीत, मला नाही घेतली आणि घरी त्यांना कोणाला काही घ्यायचं नव्हतं. आणि हे आहेत ज्ञाना आणि लाडू, तर ह्यांचंही खूप छान रक्षाबंधन झालं, मुलांचंही, ह्यांचंही खूप एवढं छान मज्जा करत होते हेही. आणि ह्यांनी काय केलं ना, अगोदर कृष्णाने लाडानं ह्यांनी एकमेकांना राख्या बांधल्या आणि ज्ञानाने ह्यांनी बांधल्या, पैसे वगैरे टाकले. आणि नंतर काय केलं ना कृष्णाने की परत ह्यांना लाडूला आणि स्वराला राखी बांधली आणि जे पैसे त्यांना टाकले होते ते पैसे वापस घेतले. तर खूप छान असं युनिक वाटलं, मस्त वाटलं. आणि पाहू शकता कृष्णाचा या आनंदाचा आकार एकदम पारा म्हणतो ना चढलेला होता. खूप खुश होती, पूर्ण फॅमिली खुश होती, खूप म्हणजे काय खूप. आणि आई म्हणाल तुम्हाला वाटत असं ना आई दिसत नाही, तर आई आहे ना स्वयंपाकामध्ये बिझी होती. तुम्हाला बोललेली ना मी की पुरी भाजी श्रीखंड याचा बेत आहे, तर आई तोच स्वयंपाक करत होती. आणि एवढं छानही वाटत होतं आणि वाटत होतं की मी आले तर आई स्वयंपाकामध्येच आहे, पण काय हरकत नाही, चला जे आहे ते छान आहे म्हणायचं आणि चलायचं. नंतर आईला आम्हीही मदत केली, मी केली, माझ्या बहिणीने केली आणि भावांनीही खूप छान मदत केली. जायचं तर तसं बाहेरच होतं जेवायला, पण नंतर प्लॅन थोडासा चेंज झाला आणि म्हणले की नको आपण घरीच करूया, कारण मला जायला खूप लेट झालं होतं, तिथं जागेवरती जायला मला 3 वाजले. आणि मग बोलले की आपण जर बाहेर गेलो तर पूर्ण फॅमिली जाणार कसे? आणि नेमका अचानक पाऊस चालू झाला. मग मुलांचं, मग आईने विचार केला की म्हणजे नको, आपण घरी बनवूया म्हणली आणि घरीच हे करूया. तर म्हणलं चला काय हरकत नाही, कारण स्वामींना पण नैवेद्य, जर बाहेर गेलं तर स्वामींना नैवेद्य देणार काय? मग यासाठी आम्ही घरीच स्वयंपाक केला आणि ते काय तुम्हाला दाखवलेलं नाही आहे पुढचं. आणि कृष्णानेही तोच प्रकार केला जो माझ्या भावाने माझ्यासोबत केला होता. ह्या दोघांचं चाललं होतं, तू माझ्या पाया पडती का मी तुझ्या पाया पडती. लाडू बोलत होती तू माझ्या पाया पड, कृष्ण बोलत होता नाही मी मोठा आहे, तू माझ्या पाया पड. तर हेच चाललं होतं. तर असू द्या, खरंच परत एकदा तुम्हाला सर्वांना म्हणेन की रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. आमचं तर असं एकदम साधं सिंपल पारंपरिक पद्धतीनं रक्षाबंधन आम्ही साजरं केलं. तुम्ही कसं केलं? तुम्ही तुमच्या बहिणीकडे गेले होते की बहीणच तुमच्याकडे आले होते, हे मात्र नक्की सांगायचं आहे. मी माझ्या वडिलांच्या म्हणजे बाबांच्या घरी गेले होते आणि छान वाटतं मला प्रत्येक वेळेस मी जात असते काहीतरी एक नवीन आठवण घेऊन नवीन. आणि आईवडिलांच्या घरी गेले ना की खरंच भारी वाटतं जोपर्यंत आईवडील आहेत. आणि तसंही पूर्ण फॅमिली छान आहे, माझे भाऊही छान आहेत आणि भाऊजया पण एकदम छान आहेत, प्रेमळ आहेत भाऊजया, असं वाटतच नाहीत की त्या भाऊजया आहेत म्हणून. तर तशी फॅमिली खूप गोड आहे आमची. आत्तापर्यंत तरी खूप म्हणजे खूप सगळे सपोर्टिव्ह आहेत, एकमेकांची साथ देतात, एकमेकांचं म्हणजे म्हणतो ना आदर करतात. तर असं आहे. आणि या आहेत आमच्या मुली ज्या की माझ्या पप्पांना राखी बांधत आहेत. हे माझे पप्पा आहेत आणि हे त्यांच्या गोड नाती आहेत. आणि पलीकडे बसून कृष्ण आहे ना फोटो काढत होता त्यांचा, मी शूट करत होते व्हिडिओ आणि हे मात्र फोटो काढत होते. माझं कसं असतं ना की जे आहे ते कॅमेऱ्यामध्ये मला कॅप्चर करायचं असतं. त्यांची खूप मज्जा मस्ती चाललेली होती, पण चला काय हरकत नाही, म्हणलं तुम्हाला हेही दाखवूया आणि तेही दाखवूया. कॅमेऱ्याच्या मागची खूप लगबग म्हणजे वेगळा विषय चालू होता, सगळेजण खूप हसत होते. आणि ही आहे आमची स्वरा, हिला काही नाही काही नाही, फक्त आणि फक्त पैसे पाहिजे होते. एवढं हसू हसू सगळ्यांशी भांडू भांडू हिनं पैसे घेतलेले आहेत आणि सगळे हिला एवढे चिडवत होते. म्हणजे पैसे तर सर्वांनी दिले हिला, पण सगळे चिडवत होते की तू आता आम्ही तुला राखी बांधणार म्हणे, जे जे आम्ही तुला पैसे टाकलेले आहेत ते सगळ्यांनी तू आम्हाला वापस द्यायचे. तर ती बोलत होती मी अजिबात तुम्हाला राखी बांधणार, तुम्ही मला अजिबात राखी बांधायची नाही, मी तुम्हाला एक रुपयाही देणार नाही असं बोलली. माझ्या पप्पांना राखी बांधली आणि उठून म्हणजे खाली जाऊन बसली. तर असं होतं, तिला खरंच वाटलं की माझे पैसे सगळे वापस घेतात की काय. तर चला असो, असं आमचं साधं सिंपल रक्षाबंधन आम्ही साजरं केलेलं आहे. तुम्ही कसं केलं नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचा आहे आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायचं आहे. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत मस्त खा, छान छान काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या, परिवाराची काळजी घ्या. सर्वांना श्री स्वामी समर्थ. Thanks for watching.